बघणार आहोत. तर अगदी गुणकारी कसा आपला काढा बनवणार आहोत, त्यासाठी आपण इथे साहित्य घेतले. तर काढा बनवण्यासाठी इथे अगदी थोडासा गूळ आपण वापरणार आहे. गुळाचं प्रमाण कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक विलायची, एक ते दीड इंचचा आल्याचा तुकडा, एक ते दीड इंचचा आपण इथे दालचिनी घेतली, दोन दोन ते तीन विलायची घेतले, दोन लवंग घेतले आणि पाच ते सहा आपले तुळशीचे पानं घेतले. त्यानंतर इथे हळद आपण घेतली. आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वप्रथम खलबत्ता घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं याला जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे जे काही आपण खडे मसाले घेतले, लवंग, काळे मिरे, हिरवी विलायची, विलायची पावडरचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर विलायचीचे आपण तुकडे करून घेऊया, जेणेकरून त्याला व्यवस्थित आपल्याला काढता येईल. तर इथे टाकले मी लगेच आल्याचा तुकडा, हा देखील आपण यामध्ये टाकून घेऊया आणि दालचिनी. हे संपूर्ण साहित्य आपल्याला फक्त जाडसर असं कांडून घ्यायचं आहे. जास्ती बारीक देखील आपल्याला याला कांडून घेण्याची गरज नाही, जेणेकरून पाण्यामध्ये अर्क उतरेल याचा. त्यासाठी आपल्याला हे छान जाडसर असं ह्या पद्धतीने आपण आता याला कांडून घेतलंय. हे काढल्यानंतर काय करायचं, जे आपण तुळशीचे पानं घेतले होते ते देखील ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही असे कट करून देखील वापरले तरी काही हरकत नाही किंवा ह्यामध्ये देखील आपण कांडून घेतले नाही ना तरी काही हरकत नाही. तर हे संपूर्ण आपण जे काही बाकीचं साहित्य होतं खडे मसाले ते यामध्ये कांडून घेतले. अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असं कांडून घ्यायचंय. आता हे काढल्यानंतर लगेच आता आपण काढा हा बनवून घेऊया. काढा बनवण्यासाठी गॅसवरती पहिलेच मी पाणी हे गरम करायला ठेवलंय. ह्या पद्धतीने आपण पाणी हे उकळून घ्यायचं. इथे बरोबर मी दीड कप पाणी ठेवलंय. गरजेनुसार आपण पाणी हे गरम करून घ्या. तर त्यानंतर लगेच आपण जे तयार करून घेतलेले मसाले ते यामध्ये संपूर्ण टाकून घ्या. आता आपल्याला कितपत बनवायचं आहे किंवा मोठी व्यक्तीसाठी का लहान मुलांसाठी, जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडंसं आपलं जे मसाल्यांचं प्रमाण आहे कमी करून घ्या, त्यांना चवीला ते तिखट लागणार नाही, जेणेकरून ते अगदी आरामशीर काढा हा पिऊ शकतील आणि आवडीने देखील ते पुन्हा पिऊ पितील. नाहीतर आपण जर कड जास्ती कडक म्हणजे जास्ती तिखट जर झाला तर ते पिण्यासाठी नकार देतील. तर पाणी हे आपलं छान उकळायला लागलंय. त्यानंतर गूळ आपण टाकून घेऊया.
जी काय हळद घेतली ती देखील आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. तर संपूर्ण साहित्य आता आपलं टाकून झालंय. हे टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण आता दीड कप पाणी घेतलं असेल तर एक कप पाणी होईपर्यंत आता मंद आचेवरती ह्या पाण्याला आता उकळून घ्यायचे. जर जास्ती प्रमाणात तुम्ही बनवून फ्रीजमध्ये देखील ठेवलं तर दिवसभरातनं दोन ते तीन वेळेस मुलांना गरम करून अगदी थोडंसं कोमट करून दिलं तरी काही हरकत नाही, किंवा रात्रीच फक्त झोपताना एक वेळेस देखील घेतला आपण हा काढा तरी काही हरकत नाही. फक्त थोडं गरम असा हा काढा प्या, त्यामुळे आपल्याला लवकर याचा रिझल्ट मिळेल आणि अगदी छान याचा आपल्याला उपयोग होतो. तर अशा पद्धतीने आपण आता काय करणार आहोत, हा कमीत कमी तीन ते चार मिनिटं आपण हा काढा उकळून घेतलाय, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला छान गुणकारी असा हा काढा तयार झालाय. त्यानंतर गॅस हा बंद करायचा. हा तुम्ही सकाळी किंवा दुपारी जर आपल्याला जास्ती घशामध्ये त्रास होत असेल तर दिवसातनं दोन ते तीन वेळेस घेतला तरी काही हरकत नाही. फक्त तुम्ही दिवसातनं दोन ते तीन वेळेस घेणार असाल तर कमीत कमी अर्धा कपच घ्या, त्यापेक्षा जास्ती घेऊन घेणार घेऊ नका, जेणेकरून आपल्याला त्रास हा होणार नाही. जर तुम्ही रात्रीचं घेणार असाल एकाच वेळेस तो झोपण्याच्या आधी घ्या आणि त्याचं प्रमाण कमीत कमी एक कप तरी पाहिजे, त्यामुळे आपल्याला छान लवकर पटकन त्याचा रिझल्ट हा मिळेल. काढा आपला तयार झालाय. त्यानंतर याला हलकसंच गार करून घ्यायचा. गार झाल्यानंतर लगेचच आपण याला आता कपामध्ये काढून घेऊया. नक्की तुम्ही ह्या पद्धतीचे घरगुती उपाय करून बघा, अगदी छान असा आपल्याला याचा रिझल्ट हा मिळतो. तर इथे कप घेतलाय, त्यामध्ये लगेचच आता आपण हा काढा सर्दी खोकल्यासाठी अगदी घरगुती अगदी परफेक्ट आपल्याला रिझल्ट मिळणारा गुणकारी असा काढा हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर त्याचं नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.